नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मी मस्त असा उपवासाचा बटाट्याचा चिवडा दाखवला आहे आणि आजसुद्धा मस्त असा खमंग उपवासाचा मी चिवडा दाखवते. तर नायलॉनच्या तांदळाचा इथे मी चिवडा दाखवते. तर अशा पद्धतीने हे नायलॉनचे तांदूळ असतात, तर आपल्याला कुठल्याही किराणाच्या दुकानात सहज मिळून जातील किंवा आपल्याला हे घरीसुद्धा बनवता येतात. तर हे मी एक वाटीभर घेतलेत आणि अगदी कमी घेतले ना तरी भरपूर असा याचा चिवडा तयार होतो. तर सगळ्यात अगोदर मी इथं तेल गरम करून घेतले आणि याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेते. तर अगदी खूप जास्त काही साहित्य नाही लागणार, कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा बनतो. तर इथं बघू शकता मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे मी चांगले असे तळून घेतले ती कुरकुरीत होईपर्यंत. आता हे सर्व शेंगदाणे मी काढून घेते. त्यानंतर त्याच तेलामध्ये हे नायलॉनचे तांदूळ घेतलेले घालून घेते आणि तेल अजिबात कमी गरम नको, तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे. तेल कडकडीत गरम करून गॅस मध्यम करून अशा पद्धतीने तांदूळ घातल्यानंतर हा झारा घेऊन अशा पद्धतीने हलवत राहायचं. म्हणजे हे जे तांदूळ आहेत ना चांगले तेलामध्ये मस्त असे टम्म फुगले जातील. आणि एक काळजी घ्यायची, हे जेव्हा आपण तांदूळ तेलामध्ये तळायला घालतो ना तेव्हा ते खूप जास्त उडतात बाहेर, त्याच्यामुळे अंगावर उडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडीशी काळजी घेऊन किंवा मग एखादं ताट ठेवायचं आणि तळून घ्यायचं. तर इथं बघू शकता किती लहान असे तांदूळ होते आणि तळ तळल्यानंतर किती मस्त फुललेत बघा. आणि हा चिवडा ना बनवल्यानंतर तांदूळ जितका छान फुलेल का नाही तितका हा चिवडा छान लागतो. जर तेल कमी गरम असलं का नाही तर हा तांदूळ फुलतच नाही अजिबात, मग वरतून फक्त आपल्याला फुलल्यासारखा दिसतो आणि आतून पूर्ण असा क कडक असा कच्चा राहतो, म्हणजे तळत नाही. त्यामुळे खाताना ना दाताखाली आल्यानंतर इतकं म्हणजे त्रास होतो, म्हणजे दुखलं जातो दात आपला. त्यासाठी मस्त असं कडकडीत तेलामध्ये असा हा नायलाचा तां तांदूळ ना तळून घ्यायचे आहे पहिल्यांदा. तर बघू शकता इथं हा तांदूळ मी चांगला तळून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकी सगळा तांदूळ तळून घेते. फक्त तांदूळ तळताना थोडीशी काळजी घ्या, कारण हा तांदूळ तेलामध्ये घातल्यानंतर बाहेर उडला जातो त्यासाठी. तर बघू शकता इथं हे सुद्धा तांदूळ किती मस्त असे फुगलेत. तर अशा पद्धतीने इथे बघा मी हे तांदूळ असे तळून घेतलेले आहेत नायलॉनचे आणि मस्त असं छान फुगलाय आणि मस्त असा तयार झाला हा चिवडा. आता एका बाउलमध्ये काढून घेतलाय. आता इथं बघा, तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त कुरकुरीत झालाय. आता ह्याच्यामध्ये मी बाकीचं साहित्य घालते. तर सगळ्यात अगोदर तळलेले छान असे शेंगदाणे घातलेत, त्यासोबत चवीनुसार मीठ घातलंय. थोडेसे गरम असतानाच आपल्याला मीठ घालायचे, कारण पूर्ण तांदळाला व्यवस्थित लागले जातात त्यासाठी. तर इथं अर्धी वाटी बटाट्याचा किस घातलाय, त्यासोबत एक दोन ते अडीच चमचे मी इथं पिठी साखर घालते, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली.
थोडंसं गरम असताना घातलं तर साखर आणि मीठ चांगलं ह्या तांदळाला व्यवस्थित चिकटलं जातं. आता इथं मस्त असा नायलॉनच्या तांदळाचा उपवासाचा चिवडा तयार झाला आहे. आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना तर कढईमध्ये अगदी चमच्याभर तेल ठेवायचं आणि हे सगळं साहित्य मिक्स करून चमच्याभर तेलामध्ये मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हा चिवडा घालून मस्त असा परतवून घ्यायचा. मस्त तिखट चिवडा तयार होतो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने हा जो नायलॉनचा तांदूळ आहे ना तळला गेला पाहिजे. जेव्हा आपण हातावरती थोडासा बारीक करतो तेव्हा पटकन असा फुटला जातो तो. तर इथं खमंग चटपटीत असा मस्त तिखट गोड आंबट आपला हा नायलॉनच्या तांदळाचा चिवडा उपवासाचा तयार झाला आहे. तर जितका दिसायला छान दिसतो ना तितका चवीला अप्रतिम आणि मस्त लागतो. आणि हा चिवडा तुम्ही एकदा केला ना तर अगदी महिनाभर हा असाच्या असा कुरकुरीत राहतो, छान असा महिनाभर टिकतो. आणि प्रत्येक उपवासाला आपण नेह नेहमी तेच तेच पदार्थ खायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने अगदी झटपट छान चटपटीत असा नायलॉनच्या तांदळाचा चिवडा करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली, जरा जरी कुठे जरी आवडली असेल ना तरी प्लीज रेसिपीला लाईक करत जावा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर चला भेटू परत अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.